प्रभादेवी चौकाच्या सुशोभीकरणावरून काल शिवसेना आणि शिवसेना Uddhav Thackeray गटाचे कार्यकर्ते हे आमने सामने आलेले आपण पाहिलं. आत्ता आपण त्या चौकामध्ये आहोत आणि ज्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम चालू आहे ते आपण सध्या बघू शकतो कशा प्रकारे ताडपत्रे लावून संपूर्णपणे सुशोभीकरणाचं काम हे चालू आहे. याच ठिकाणी 4 वर्षाआधी देखील सुशोभीकरणाचं काम झालं, त्यावेळेस आमदार सदा सरवणकर यांच्याकडून त्यांच्या निधीतून हे काम करण्यात आलं. तर आता सदा सरवणकरांचे जे मुलगा आहे समाधान सरवणकर यांनी काही निधी उपलब्ध केला महानगरपालिकेकडून आणि त्यांच्याकडेच वर्क ऑर्डर आली, त्यानंतर हे काम आता चालू करण्यात आलं आहे. पण काल यामुळेच आता वाद होताना आपण पाहिलं. सध्या आपण बघतो की मोठ्या प्रमाणावरती पोलीस देखील या भागामध्ये तैनात आहेत. कुठेही अनुचित प्रकार घडू नये आणि पुन्हा एकदा असं तणावाचं वातावरण निर्माण होऊ नये यासाठी आता पोलीस देखील तैनात आहे. त्यामुळे एकंदरीत हा संपूर्ण प्रकार आता काय वळण घेतं हे बघणं अत्यंत महत्त्वाचं राहील. कॅमेरामन मनोज जयस्वालसह ईशान देशमुख, ABP Majha, Mumbai.